36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
येवलेकरांसाठी सुवर्णक्षण मांजरपाडा प्रकल्पाचे पाणी अखेर येवल्यातील डोंगरगावात पोहोचले. मांजरपाडा प्रकल्पातील पाणी दरसवाडी डोंगरगाव पोहोच कालव्यातून अखेर येवला तालुक्यातील डोंगरगाव साठवण तलावात प्रवाहित झालंय. पाणी हे डोंगरगाव तलावात येणे हा येवला मतदारसंघातील समस्त जनतेच्या आयुष्यातील सर्वात आनंदाचा क्षण आणि स्वप्नपूर्तीचा क्षण आहे. यावेळी येवले तालुक्यातील पूर्व भागातील शेतकऱ्यांनी आपल्या भावना अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री माननीय श्री छगन भुजबळ यांच्याविषयी आभार व्यक्त करत भुजबळ साहेबांच्या जल्लोषात डोंगरगाव येथे स्वागत केले आणि छगन भुजबळ यांच्या हस्ते यावेळी जलपूजन करण्यात आले.
हा आमच्यासाठी दिवाळी दसऱ्यापेक्षाही फार मोठा सण आहे, कारण वर्षानुवर्षाचं जे आहे दुःख जे आहे ते आता पुसलं जाईल आणि पुढच्या अनेक पिढ्यांपर्यंत जे आहे या पाण्याचा उपयोग या सगळ्या विभागातील शेतकरी बांधवांना होणार आहे, त्यांच्या मुलाबाळांना होणार आहे.
या स्टार बाजूला घे.
दिवाळी दसरा तर 2, 4, 5 दिवसाचा असतो वर्षातून. वर्षभर आमचे शेतकरी आणि आमच्या भगिनी ज्या आहेत कष्ट करतील काय आणि जीवनामध्ये आनंद त्यांच्या फुलणार आहे. दिवाळी दसऱ्यापेक्षाही हा मोठा सण आहे आमच्यासाठी.
साहेब, शेतकऱ्यांच्या काय भावना होत्या आज जे तुम्ही शेतकऱ्यांना संबोधित केलं?
तुम्ही शेतकऱ्यांना विचारा. सगळे अतिशय आनंदात आहे, नाचत आहे, लहान मोठे नाचत आहेत, डोळ्यामध्ये अश्रू आहेत त्यांच्या. आणखीनही त्यांच्यासाठी काम निश्चितपणे याच्या पुढे आम्ही करणार आहोत काय. आणि हा विकासाचा रथ जो आहे हा कदापि थांबणार नाही.
साहेब, आता शेवटचा तुम्ही विरोधक जे आरोप करत होते पाणी येणार नाही, आज पाणी आणून दाखवलं तुम्ही.
मला असं वाटतं की त्यांच्यावर आपण टीका करूया नाही, कारण हे कामच एवढं जटिल होतं की त्यांना अशी खात्री होती की होणारच नाही. पण मी मगाशीच सांगितलं, प्रयत्न आहे रगडीचा, प्रयत्न तुम्ही पराकाष्ठा करा, तुम्हाला विजय मिळाल्याशिवाय राहणार. आणि अनेक वेगवेगळ्या वेगवेगळ्या ज्या योजना आखून, कृत्या ऐकून हे आम्ही यशस्वी केलेलं आहे. पण हे सोपं नव्हतं. वेगवेगळे बंधारे बांधतात, आपण डॅम बांधतो, त्याच्यापेक्षा फार अवघड काम होतं. आणि तेवढं सगळं करून पाणी वळवायचं, ते डोंगरातून 11-12 किलोमीटर घेऊन यायचं टनेल करून, आणि परत 160 किलोमीटरचा प्रवास त्या कालव्यातून करायचा आणि पोचायचं. काम कठीणच होतं. आणि त्यामुळे त्यांचं जर काही म्हणणं होतं ते काही चुकीचं होतं असं मला वाटत नाही. पण आपल्या तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आमच्या हातून
तीन पिढ्याचं स्वप्न आज आपलं साकार झाले आहे आणि भुजबळ साहेबांनी इथं कायमचं आपल्याला पाणी आणलेलं आहे आणि डोंगरगावच्या वतीनं तसेच पंचक्रोशीच्या वतीनं त्यांचे आभारी आहोत. दुसरी एक गोष्ट, काही धरणग्रस्त आहेत त्यांनासुद्धा त्याची काहीतरी मदत झाली पाहिजे असे बऱ्याच डोंगरगावकरांचं म्हणणं आहे, कारण त्यांना जमिनी नाही काही नाही, तर साहेबांनी तो सुद्धा थोडा विचार करावा. धन्यवाद.
येणाऱ्या निवडणुकीत तुम्ही भुजबळ साहेबांना निवडून देणार का?
हो, निवडून देणार, निवडून देणार, हो, 100% निवडून देणार, कारण त्यांनी जनतेचं कल्याण केलेलं आहे. 100% निवडून देणार म्हणजे देणार.
साहेबांनी तीन पिढ्याचा प्रश्न मिटवला आणि डोंगरगाव पोहोच काला पूर्णत्वास नेला. तर साहेबांचे आम्ही डोंगरगाव आणि पूर्व भागातील सर्व मंडळींच्या वतीनं मी साहेबांचं हार्दिक असं अभिनंदन करतो. आणि साहेबांनी जे राहिलेले भारम, कोळम आणि जे चार खेडे त्यासाठी पण काहीतरी तरतूद करावी हीच पंचक्रोशीच्या वतीनं मी साहेबांकडून अपेक्षा करतो. आणि साहेबांना आम्ही भरघोस मतांनी पुन्हा निवडून देणार आहे. साहेबांना या मतदारसंघातून भरघोस मतांनी निवडून देऊ अशी मी सर्व नागरिकांच्या वतीनं आवाहन करतो.
आज या ठिकाणी डोंगरगाव ते मांजरपाडा या धरणात पाणी आलं या ठिकाणी उभं आहोत आणि हे सर्व प्रयत्न भुजबळ साहेबांच्या प्रयत्नातून झाले आहेत. जसं भगीरथ राजाने स्वर्गातून गंगा आणली तसं भुजबळ साहेबांनी मांजरपाडा ते डोंगरगाव हा 151 किलोमीटरचा प्रवास करत करत आज पाणी या डोंगरगाव परिसरात धरणात येऊन पोहोचले आहेत. त्यामुळं आम्ही सर्वजण डोंगरगाववासीय आणि सभोवतालचा परिसर भुजबळ साहेबांचे पूर्ण आभारी आहोत आणि आम्ही साहेबांच्या केव्हाही सोबत राहू या आश्वासन देतो आणि थांबतो.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी अनिस पटेल, येवला.